नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी स्वतःचा पक्ष, स्वतःचा नेता सोडून दुसऱ्या पक्षात पळणारे संजोग वाघेरे हे वाघेरे नाहीत तर भागेरे आहेत, या शब्दात शिवसेनेच्या प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारावर तोफ डागली. महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी शिवसेनेच्या वतीनं नेरळ इथं आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत त्या बोलत होत्या. व्यासपीठावर खासदार बारणे, कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर, शिवसेनेच्या महिला संपर्क प्रमुख डॉक्टर शिल्पा देशमुख, कर्जतचे संपर्क प्रमुख विजय पाटील, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर तसंच दीपक पाटील आणि शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. प्राध्यापक ज्योती वाघमारे यांनी त्यांच्या भाषणात उबाठा शिवसेना, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यांच्यावर घणाघाती टीका केली. संजोग वाघेरे यांना बारणे यांच्या विरोधात बोलण्यासाठी कोणताही मुद्दा नाही असं सांगून वाघमारे म्हणाल्या की लोकसभा तिकिटासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात भागभाग करणारे वाघेरे यांना तिकीट देण्याऐवजी उद्धव ठाकरे यांनी कोणत्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी द्यायला हवी होती. आपल्या पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षाची उमेदवारी मिळवणाऱ्या वाघेरे यांनी निष्ठेच्या गप्पा मारू नये. निष्ठा काय असते हे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि श्रीरंग बारणे यांच्याकडून शिकावं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रखर हिंदुत्ववादी विचारांशी ते सदैव एकनिष्ठ राहिले आहेत. उबाठाचं विमानही टेक ऑफ पूर्वी क्रॅश होईल. उबाठा शिवसेनेच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी नेण्यासाठी आलेल्या हेलिकॉप्टरला झालेल्या अपघाताचा संदर्भ देऊन प्राध्यापक वाघमारे म्हणाले की मी सुषमाताईंसाठी दीर्घायुष्य चिंतते, मात्र अंधारलेली विचारसरणी बदलली नाही तर उबाठाचे विमानही असंच टेक ऑफ होण्यापूर्वीच क्रॅश होईल. प्राध्यापक वाघमारे यांनी त्यांच्या भाषणात उद्धव ठाकरे यांची ध्वनिफीत ऐकवली. शरद पवार, उद्धव ठाकरे या दोघांनाही आपल्या मुलांना मुख्यमंत्री बनवायचं आहे. सोनिया गांधी यांना त्यांच्या मुलाला पंतप्रधान बनवायचं आहे. पोटात आहे ते उद्धव ठाकरे यांच्या ओठांवर आलं असा आरोप त्यांनी केलाय. तुमच्या आमच्या मुलांच्या भविष्यासाठी धनुष्यबाणालाच मतदान करा असं आवाहन त्यांनी केलं.
गेल्या 4.5 वर्षात कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाला सर्वाधिक विकास निधी मिळाल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितलं. खासदार बारणे यांच्या सहकार्यामुळे गेल्या 4.5 वर्षात आपल्या मतदारसंघाला केंद्र आणि राज्य शासनाकडून तब्बल 900 ते 1000 कोटींचा निधी उपलब्ध झालाय, अशी माहिती त्यांनी दिली. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून खासदार बारणे यांना 1 लाखांहून अधिक मताधिक्य मिळवून देऊ, अशी ग्वाही संतोष भोईर यांनी दिली. नेरळ आणि कडाव येथील कार्यकर्त्यांनी या सभेत मोठ्या संख्येनं शिवसेनेत प्रवेश केला. खासदार बारणे आणि आमदार थोरवे यांनी सर्वांचं पक्षात स्वागत केलं. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.